विश्वप्रभू गुणवंत बाबा यांच्या 89व्या जन्मोत्सवानिमित्त गुणवंत महाराज गौरक्षण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने 19 सप्टेंबरला श्री संत गुणवंत बाबा यांचे बसण्याचे रमणीय ठिकाण बेलस फाटा, चांदूर बाजार, परतवाडा मार्गावर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी भाविक भक्तांनी विश्वप्रभू गुणवंत बाबा यांचे बसण्याचे ठिकाण बेलस फाटा येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा, असे आवाहन गुणवंत गौरक्षण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष रवींद्र गवई यांच्या वतीने करण्यात आले आहे.
गुणवंत महाराज गौरक्षण बहुउद्देशीय सेवाभावी संस्था बेलसफाटाच्या वतीने विश्वप्रभू गुणवंत बाबा यांचा 89वा जन्ममहोत्सव निमित्त महाप्रसादाचे आयोजन दिनांक 19 सप्टेंबर रोजी चांदूर बाजार परतवाडा मार्गावर बेलस फाटा येथे करण्यात आले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा मोठ्या संख्येने येऊन लाभ घ्यावा ही विनंती.
पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.